ऑगस्ट वेळ सकाळची. पुण्यातील खराडी परिसरात मुळा मुठा नदीपात्रात कामगारांना एका महिलेचं धड पाण्यावर तरंगताना दिसलं. कामगारांनी त्वरित या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पंचनामा झाला, तपास सुरू झाला. परंतु पोलिसांसमोर असंख्य प्रश्न होते. ही महिला कोण, कोणी खून केला? मृतदेहाला शिर नसल्यानं ओळख पटवणं अवघड झालं होतं. तर मंडळी, नेमकं काय झालं या खुनाची इनसाईड स्टोरी या व्हिडिओमध्ये आपण पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, शिवाजीनगर परिसरातल्या पाटील इस्टेट वसाहतीत सकीना खान 10 बाय 10च्या छोट्या घरात राहायच्या. आईवडिलांनी हे घर सकीनाच्या नावावर केलं होतं आणि याच घरात सकीना यांचा भाऊ अशफाक आणि वहिनी हमीदा हे देखील राहायचे. मात्र मागील काही दिवसांपासून भावा बहिणीत वाद सुरू होते. हा वाद होता प्रॉपर्टीसाठी. सकीना राहत असलेलं घर आपल्या नावावर करून द्यावं यासाठी अशफाक मागे लागला होता. मात्र सकीना त्याला दाद देत नव्हती आणि यावरून यांच्यात भांडण व्हायचं. 23 ऑगस्टच्या रात्री देखील तेच झालं. सकीना, अशफाक आणि हमीदा यांच्यात जोरदार भांडण झालं. यावेळी अशफाकने रागाच्या भरात दोरीने गळा आवळून सकीनाचा खून केला. काही वेळानंतर शुद्धीवर आल्यानंतर आपल्या हातून मोठा अपराध झाल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी जे केलं ते अतिशय भयंकर होतं. हमीदा आणि अशफाकने मरून पडलेल्या सकीनाचा मृतदेह ओढतच घरातल्या छोट्याशा बाथरूममध्ये नेला आणि अक्षरशः मृतदेहाचे कोयत्याने तुकडे केले. डोकं वेगळं केलं, दोन्ही हात दोन्ही पाय वेगळे केले. त्यानंतर हे सर्व अवयव एका पोत्यात भरून घरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळा मुठा नदीच्या पात्रात फेकून दिले. त्यानंतर काही घडलंच नाही अशा आविर्भावात हे दोघे पती पत्नी वावरत होते. शेजाऱ्यांना संशय येऊ नये म्हणून सकीना बाहेरगावी गेल्याचंही त्यांनी सांगून टाकलं होतं आणि नेहमीप्रमाणे त्यांचा दिनक्रम सुरू होता. 16 ऑगस्टचा दिवस उजळला. खराडी परिसरातल्या मुळा मुठा नदीपात्रालगत काही कामगार काम करत होते. इतक्यात त्यांना नदीच्या काठावर हातपाय आणि मुंडकं नसलेलं एक महिलेचं धड पाण्यावर तरंगताना दिसलं. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपासाला सुरुवात झाली. सुरुवातीला पोलिसांनी याच नदीपात्रात या मृतदेहाचे आणखी काही अवयव सापडतात का हे पाहण्यासाठी ड्रोनची मदत घेतली. मात्र त्यांना कुठलाही पुरावा सापडत नव्हता. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या महिलेविषयी माहिती देणाऱ्यांना 2 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. इकडे सकीना खान बेपत्ता असल्याने पाटील इस्टेट वसाहतीत कुजबूज वाढली होती. शंका कुशंका व्यक्त केल्या जाऊ लागल्या होत्या. मामी कुठेच दिसत नसल्याचं पाहून सकीना खान यांच्या भाच्याने त्या बेपत्ता असल्याची तक्रार दिली आणि त्यानंतर अवघ्या काही तासात या खुनाला वाचा फुटली. पोलिसांनी सकीनाचा भाऊ आणि वहिनी यांना ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच या दोघांनीही खुनाची कबुली दिली. पोलिसांनी दोघांनाही अटक केली. सध्या हे दोन्ही पोलीस कोठडीत आहेत. सकीना खान यांच्या मृतदेहाच्या उर्वरित अवयवांचा Pune police शोध घेत आहेत. मात्र सख्या भावानेच छोट्याशा प्रॉपर्टीपायी सख्या बहिणीचा खून केल्याचं उघडकीस आल्यानंतर शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.